नमस्कार, मी सतिश कोचरेकर, प्रवक्ता, हिंदु जनजागृती समिती. आज मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये हिंदु जनजागृती समितीच्या वतीने एक पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. संपूर्ण भारताभरा भारतभरामध्ये बांगलादेशी घुसखोरांची संख्या अत्यंत मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि राष्ट्रीय समस्या आता उग्र स्वरूप धारण करत आहे. आणि या माध्यमातून भारत सरकारच्या वतीने या बांगलादेशी घुसखोरांना बाहेर काढण्याची जी काही मोहीम सुरू झालेली आहे, ती मोहीम आत्ता तसं पाहायला गेलं तर अगदी हिमनगाचं टोक आहे असं म्हणावं लागेल. कारण ज्या प्रमाणात बांगलादेशी या महाराष्ट्रामध्ये आणि या संपूर्ण देशभरामध्ये पसरलेले आहेत, तर तिथे दहा वीस बांगलादेशी पकडून उपयोग नाही. तर ही संख्या वाढली पाहिजे, ही मोहीम वाढली पाहिजे आणि यासाठी सरकारने मोठ्या प्रमाणात पावलं उचलली पाहिजेत अशी आमची मागणी आहे. इतकंच नव्हे तर भारतभरामध्ये सगळीकडे आज जे काही बांगलादेशी या देशामध्ये घुसलेले आहेत ते भारतीयांचा रोजगार, त्यांचं संपूर्ण त्यांची जी काही ब-, ब-, वेगवेगळ्या प्रकारच्या ब-, वेगवेगळ्या प्रकारच्या त्यांना ज्या काही सोयीसुविधा देण्यात येतात भारतीयांना, त्या सगळ्या सोयीसुविधा बांगलादेशींकडून लाटण्यात येत आहेत. आणि म्हणूनच शेवटचा बांगलादेश या देशातून बाहेर जाईपर्यंत हिंदु जनजागृती समितीच्या माध्यमातून अनेक विविध तरी संघटना ज्या इकडे एकत्र आलेल्या आहेत त्या आता थांबणार नाहीत. या संघटनांच्या माध्यमातून स-, केवळ मुंबईमध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा वेगळ्या प्रकारचं आंदोलन करण्यात येईल आणि इकडच्या संपूर्ण जनमानसामध्ये बांगलादेशी कशा प्रकारे ओळखावे, त्यांना त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी सरकारवर कशा प्रकारे दबाव आणावा या संदर्भातली जागृती जास्तीत जास्त करण्यात येईल. या हिंदु जनजागृती समितीच्या अंतर्गत असलेल्या मोहिमेमध्ये आपल्या सगळ्यांनीच आपला पद, पक्ष, संप्रदाय, पक्ष, संघटना या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून राष्ट्राच्या उद्धारासाठी, राष्ट्ररक्षणासाठी एकत्र यावं असं आवाहन आम्ही आज करत आहोत. नमस्कार.